तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वच विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण या सुपर क्लासमध्ये जिल्हा न्यायालय भरतीतील लिपिक, हमाल, शिपाई या सर्वच पदासाठी अत्यंत संभाव्य असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच या सर्व पदासाठी अत्यंत संभाव्य असणारे 440 पेजेसचे PDF मी आपल्या सर्वांसाठी तयार केलेले आहे. PDF जोही विद्यार्थी जिल्हा न्यायालय भरतीची तयारी करत आहे त्यांनी नक्कीच घ्यायचा आहे. PDFला घेण्यासाठी स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. एक QR code दिला जाईल आणि QR कोडवर आपल्याला 149 पेमेंट केल्याच्या नंतर लगेच ते PDF दिले जाईल ईमेलवर. आणि चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या. सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करा. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे की मूलभूत अधिकारावर आक्रमण झाल्यास कोठे अपील करतात किंवा करता येते विचारलेलं आहे मूलभूत अधिकारावर. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये मूलभूत अधिकारावर आक्रमण झाल्यास अपील करता येत असते. पाहूया पुढचा प्रश्न. मुख्यमंत्र्यांना बडतर्फ करण्याचा जो अधिकार आहे संविधानाने कोणाला दिलेला आहे ते विचारलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना बडतर्फ करण्याचा अधिकार, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य आहे. राज्यपाल यांच्याकडे मुख्यमंत्र्यांना बडतर्फ करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. गट ग्रामपंचायत किती लोकसंख्या असणाऱ्या गावाकडे दिली जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणती? गट ग्रामपंचायत. गट ग्रामपंचायत म्हणजेच एक किंवा अनेक गावासाठी असलेली ग्रामपंचायत असते. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना 2 योग्य आहे. 600 किंवा त्यापेक्षा कमी लोकसंख्या असणाऱ्या गावासाठी गट ग्रामपंचायत दिली जात असते. शुकाचार्य हे प्रसिद्ध डोंगर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात येते ते आपल्याला विचारलेलं आहे. डोंगराचे नाव आहे शुकाचार्य हे प्रसिद्ध डोंगर. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना 2 योग्य आहे. सांगली जिल्ह्यामध्ये शुकाचार्य डोंगर आपल्याला पाहावयास मिळते. वंदे मातरम हे गीत कोणत्या कादंबरीमधून घेण्यात आलेले आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. गीताचे नाव आहे वंदे मातरम हे प्रसिद्ध, अतिशय प्रसिद्ध गीत. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. आनंदमठ कादंबरीमधून वंदे मातरम हे गीत घेण्यात आलेले आहे. प्रसिद्ध असलेली आनंदमठ ही कादंबरी खालीलपैकी कोणाची आहे ते विचारलेलं आहे, ज्यामधून वंदे मातरम हे गीत घेण्यात आलेली आहे आनंदमठ कादंबरी. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. बंकिमचंद्र चटर्जी यांची आनंदमठ ही प्रसिद्ध कादंबरी आहे. गायखुरी डोंगर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहेत आपल्याला विचारलेलं आहे. डोंगराचे नाव आहे गायखुरी डोंगर, हे कोणत्या जिल्ह्यात येते? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये गायखुरी डोंगर स्थित आहे. जगन्नाथ शंकरशेठ यांना खालीलपैकी कोणत्या ठिकाणचे शिल्पकार म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत जगन्नाथ शंकरशेठ यांना शिल्पकार कुठले म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. मुंबईचे शिल्पकार जगन्नाथ शंकरशेठ यांना संबोधले जात असते.
जगातील सर्वात प्राचीन कल्लानाई धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? सर्वात प्राचीन असलेले ज्याला ओळखते त्या नावाने कल्लानाई हे धरण, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थी 3 योग्य आहे, कावेरी नदीवर कल्लानाई जे की जगातील सर्वात प्राचीन धरण आहे ते बांधलेले आहे. बाल हक्क आयोगाची स्थापना करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? आयोगाचे नाव बाल हक्क आयोग स्थापन करणारे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थी 4 योग्य आहे, महाराष्ट्र राज्य भारतामध्ये सर्वप्रथम बाल हक्क आयोग स्थापन करणारे राज्य ठरलेले आहे. कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये तंबाखूचे जे उत्पादन आहे सर्वात जास्त असते ते विचारलेलं आहे. तंबाखूचे उत्पादन सर्वात जास्त होणारी जी नदी आहे ती, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, कृष्णा नदीच्या खोऱ्यामध्ये जे आहे तंबाखूचे उत्पादन सर्वात जास्त होते. ब्रिटिशांनी जास्त नफा मिळवण्यासाठी कोणता उद्योग सुरू केला होता ते आपल्याला सांगायचं आहे. कोण तर ब्रिटिश यांनी नफा जास्त मिळवण्यासाठी काय सुरुवात कोणता जो आहे उद्योग सुरू केला होता. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, तागाचा उद्योग ब्रिटिशांनी सर्वात जास्त नफा मिळवण्यासाठी सुरू केलेला होता. लोकसभेत अविश्वासाचा ठराव मांडण्यासाठी किती सदस्यांचा पाठिंबा पाहिजे किंवा हवा असतो ते विचारलेलं आहे. सभागृह आहे लोकसभा हे सभागृह, तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, कमीत कमी 50 सदस्यांचा पाठिंबा जो आहे लोकसभेत अविश्वासाचा ठराव मांडण्यासाठी हवा असतो. दर महिन्याला प्रकाशित होणाऱ्या वृत्तपत्राला कोणत्या नावाने संबोधले जाते किंवा ओळखले जाते ते विचारलेलं आहे. दर महिन्याला प्रकाशित होणाऱ्या वृत्तपत्राला, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे, मासिक असे दर महिन्याला प्रकाशित होणाऱ्या वृत्तपत्राला संबोधले जाते. कर्मयोगी या नावाने कोणत्या संतास ओळखले जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या नावाने तर कर्मयोगी या नावाने ओळखले जाणारे संत, तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, गाडगे महाराज यांना जो आहे कर्मयोगी या नावाने ओळखले जात असते. महात्मा गांधींच्या प्रिय शिष्य कोण होतं ते आपल्याला विचारलेलं आहे. समाजसुधारक आहेत महात्मा गांधी यांच्या प्रिय शिष्य, तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, सरोजिनी नायडू यांनी महात्मा गांधी यांच्या प्रिय शिष्य होत्या. रक्तातील युरियाचे प्रमाण वाढल्याने खालीलपैकी कोणता रोग होतो ते आपल्याला विचारलेलं आहे. रक्तातील जे युरियाचे प्रमाण असते ते जर वाढले तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे, युरिमिया असे जे आहे रक्तातील युरियाचे प्रमाण वाढल्यास त्यास म्हटले जाते. खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्राचे नामांकन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रबुद्ध भारत केलेले होते ते आपल्याला विचारलेलं आहे. प्रबुद्ध भारत नामांकन झालेले वृत्तपत्र कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, जनता वृत्तपत्राचे प्रबुद्ध भारत असे नामांकन बाबासाहेबांनी केलेले होते.
कोणत्या व्यक्तीच्या सहाय्याने मुस्लिम लीगची स्थापना झालेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. ते कोणते व्यक्ती आहेत ज्यांच्या मदतीने मुस्लिम लीगची स्थापना झाली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, लॉर्ड मिंटो यांच्या सहाय्याने मुस्लिम लीगची स्थापना झालेली आहे. खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने लोकशाही शासन व्यवस्थेस विरोध केलेला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या कोणत्या शासन पद्धतीला, लोकशाही शासन पद्धतीला विरोध करणारा व्यक्ती कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, सय्यद अहमद खान यांनी जो आहे लोकशाही शासन पद्धतीस विरोध केलेला होता. महाराष्ट्र पशुधन विकास मंडळाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात येते ते विचारलेलं आहे. जे मंडळ आहे पशुधन विकास मंडळ याचे ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे, अकोला या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र पशुधन विकास मंडळाचे आपल्याला मुख्यालय पाहावयास मिळते. मका व ऊस यापासून खालीलपैकी कोणते इंधन मिळवले जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. दोन पदार्थ आहेत, मका तसेच ऊस पदार्थ किंवा पीक. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे 3, मका व ऊस यापासून जे आहे बायो इथेनॉल हे इंधन मिळवण्यात येत असते. पाहूया पुढचा प्रश्न. लोकसभेच्या पहिल्या महिला सरचिटणीस व्यक्ती खालीलपैकी कोण होत्या ते आपल्याला विचारलेलं आहे. सभागृह आहे लोकसभा, या सभागृहाच्या महिला पहिल्या सरचिटणीस. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, स्नेहलता श्रीवास्तव यांनी लोकसभेच्या सर्वात पहिल्या महिला सरचिटणीस व्यक्ती राहिलेल्या आहेत. पाहूया पुढचा प्रश्न. रेशमी किड्याचा जो समावेश आहे खालीलपैकी कोणत्या संघात होतो ते विचारलेलं आहे. या ठिकाणी जीव आहे रेशमी किडा हा, तर याचा समावेश कशात होतो? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य आहे, आर्थ्रोपोडा या संघामध्ये रेशमी किड्याचा समावेश होत असतो. पाहूया पुढचा प्रश्न. भारतातील कोणत्या सरोवरामध्ये सर्वात जास्त क्षारता दिसते ते आपल्याला विचारलेलं आहे. असे सरोवर ज्यामध्ये सर्वात जास्त क्षारता आहे, तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 3 योग्य आहे, सांबर सरोवरामध्ये भारतामध्ये सर्वात जास्त क्षारता पाहावयास मिळते. पुढचा प्रश्न पाहूया. विजयदुर्ग ही जी खाडी आहे महाराष्ट्रातील कोणत्या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर येते ते आपल्याला विचारलेलं आहे. खाडीचं नाव विजयदुर्ग ही कोणत्या दोन जिल्ह्याच्या सीमेवर येते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे 4, रत्नागिरी तसेच सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्याच्या सीमेवर विजयदुर्ग खाडी आपल्याला पाहावयास मिळते. पुढचा प्रश्न पाहूया. मेजर कॅन्डी यांनी महात्मा फुले यांचा जो सत्कार आहे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केला होता ते विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत मेजर कॅन्डी यांनी महात्मा फुले यांचा सत्कार, तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, विश्रामबागवाडा या ठिकाणी मेजर कॅन्डी यांनी महात्मा फुले यांचा सत्कार केलेला आहे. या ठिकाणी फिलारियल वर्म हा जो जंतू आहे कोणत्या रोगास कारणीभूत असतो ते विचारलेलं आहे. जंतूचं नाव आहे फिलारियल वर्म हा जंतू. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, हत्ती रोगासाठी कारणीभूत फिलारियल वर्म हा जंतू आहे.
ताम्रपाषाण औषधासाठी खालीलपैकी कोणते ठिकाण हे अतिशय प्रसिद्ध आहे? औषधाचा प्रकार आहे ताम्रपाषाण औषधासाठी प्रसिद्ध ठिकाण. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, दायमाबाद हे ठिकाण ताम्रपाषाण औषधासाठी अत्यंत प्रसिद्ध असलेले आहे. दांडी यात्रा तब्बल एकूण किती दिवस चालली होती आपल्याला सांगायचं आहे. यात्रा आहे अतिशय प्रसिद्ध असलेली दांडी यात्रा तब्बल किती दिवस चालली, जी की साबरमती आश्रमातून निघालेली होती. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, दांडी यात्रा एकूण 24 दिवस म्हणजे तब्बल 24 दिवस दांडी यात्रा चालली होती आणि त्याच्यानंतर त्यांचे जे डेस्टिनेशन होते ते आलेले होते. संगीताचा उल्लेख असलेले वेद खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कशाचा? संगीताचा उल्लेख असणारे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. सामवेद जो आहे संगीताचा उल्लेख असणारे एक वेद आहे. आयझॅक न्यूटन यांनी खालीलपैकी कशाचा शोध लावलेला आहे ते आपल्याला सांगायचं आहे. व्यक्ती आहेत आयझॅक न्यूटन यांनी. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, गुरुत्व आकर्षणचा जो शोध आहे आयझॅक न्यूटन यांनी लावलेला आहे. भारतामध्ये इंग्रजी शिक्षणाची सुरुवात करणारे गव्हर्नर जनरल कोण आहेत ते विचारलेलं आहे. शिक्षण आहे इंग्रजीची सुरुवात करणारे व्यक्ती. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे 1, लॉर्ड मेकॉले यांनी इंग्रजी शिक्षणाची सुरुवात भारतामध्ये केलेली आहे. भारतातील कोणत्या राज्यात नेहरू प्राणी संग्रहालय आहे ते विचारलेलं आहे. नेहरू प्राणी संग्रहालय असणारे राज्य. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, तेलंगणा राज्यामध्ये नेहरू प्राणी संग्रहालय स्थित आहे. रॉ ही अतिशय प्रसिद्ध गुप्तचर संस्था खालीलपैकी कोणत्या देशाची आहे ते विचारलेलं आहे. रॉ ही गुप्तचर संस्था. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, भारत देशाची रॉ ही अतिशय प्रसिद्ध असलेली एक गुप्तचर संस्था आहे. प्रोटोझोआ यामुळे खालीलपैकी कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव होतो ते आपल्याला विचारलेलं आहे. काय, कशामुळे? प्रोटोझोआ यामुळे कशाचा प्रादुर्भाव, कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव होतो? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, मलेरियाचे जे रोग आहेत प्रोटोझोआमुळे होत असतात. भारतातील सर्वात लांब हिम नदी खालीलपैकी कोणती आहे? स्पेशली विचारलेली आहे हिम नदी जी की सर्वात लांब आहे. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, सियाचीन ही हिम नदी भारतामध्ये सर्वात लांब असलेली आहे. राष्ट्रपती राजवटीला खालीलपैकी कोणत्या दुसऱ्या नावाने ओळखले जाते ते विचारलेलं आहे. राष्ट्रपती राजवट ज्यालाच आपण आणीबाणी म्हणत असतो, आणीबाणी म्हणत असतो. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. राष्ट्रपती राजवटीला आपण घटनात्मक आणि तसेच राज्य आणीबाणी या दोन्हीही नावाने ओळखत असतो.
महाराष्ट्रातील कोणत्या विभागामध्ये सर्वात जास्त जंगले आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. जंगले सर्वात जास्त असलेले विभाग कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. विदर्भ विभागामध्ये सर्वात जास्त जंगले जे आहे पाहावयास मिळतात. भारताच्या अंटार्क्टिकावर खालीलपैकी कोणते संशोधन केंद्र स्थित आहे? अंटार्क्टिकावर असलेले संशोधन केंद्र. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. मैत्री संशोधन केंद्र अंटार्क्टिकावर स्थित आहे. पीठासीन अधिकारी कोणास म्हणतात ते विचारलेलं आहे. काय पीठासीन अधिकारी कोणास म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. लोकसभा व राज्यसभेच्या सभापतीला पीठासीन अधिकारी म्हटले जाते. नवीन संसदेचे जे उद्घाटन होते ते कोणत्या दिवशी झालेले आहे ते विचारलेलं आहे. जी भारताची नवीन संसद झालेली आहे आणि त्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते, सॉरी कोणत्या दिवशी झालेले होते ते विचारलेलं आहे. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. 28 मे 2023ला नवीन संसदेचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. हिंदी भाषेला हिंदुस्थानी भाषा म्हणावे असे कोणत्या व्यक्तींचे म्हणणे होते ते आपल्याला विचारलेलं आहे. जी आपली राष्ट्रीय भाषा आहे हिंदी, तर हिंदी भाषेला हिंदुस्थानी भाषा म्हणावे असे कोणी म्हटले होते? ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. विनायक सावरकर यांनी हिंदी भाषेला हिंदुस्थानी भाषा म्हणावे असे म्हटलेले होते. घटक राज्याचे कायदेमंडळाचे वरिष्ठ सभागृह खालीलपैकी कोणते आहे ते विचारलेलं आहे. स्पेशली घटक राज्याचे कायदेमंडळाचे वरिष्ठ सभागृह, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 4 योग्य आहे. विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह असते घटक राज्याच्या कायदेमंडळाचे. पुढचा प्रश्न पाहूया. या ठिकाणी आपल्यासमोर प्रश्न असा आहे, खालीलपैकी कोणत्या संस्थेला शिखर संस्था म्हणतात ते आपल्याला विचारलेलं आहे. शिखर संस्था असे कोणत्या संस्थेला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. जिल्हा परिषदेला शिखर संस्था असे संबोधले जाते. पुढचा प्रश्न पाहूया. एनिमिया हा जो आजार आहे कशाच्या कमतरतेमुळे होणारा आहे? आजाराचे नाव आहे एनिमिया. हा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. आयर्न किंवा लोहाच्या कमतरतेमुळे एनिमिया आजार होत असतो. भारत स्वतंत्र झाला त्या दिवशी घटना समितीचे कितवे अधिवेशन होते ते विचारलेलं आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी घटना समितीचे कितवे अधिवेशन होते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे 4, पाचवे अधिवेशन भारत ज्या दिवशी स्वातंत्र्य झाला त्या दिवशी घटना समितीचे होते. तर विद्यार्थ्यांनो मला वाटते की ही सुपर क्लास नक्कीच सर्वांना आवडलेली आहे. कारणास्तव त्या सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर करून घ्या. तसेच आपल्यासाठी 420 पेजेसचे जे PDF आहे ते सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. जोही विद्यार्थी जिल्हा न्यायालय भरतीतील लिपिक हमाल शिपाई या पदाची तयारी करत आहे त्यांनी घेण्याचा प्रकार याच सुपर क्लासच्या किंवा व्हिडिओच्या सुरुवातीस मी आपल्याला सांगितलेलं आहे किंवा आपल्याला स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. QR code दिला जाईल. 149 पेमेंट झाल्याच्यानंतर लगेच ते आपल्याला PDF दिला जाईल ईमेलवर. तर नक्कीच सर्वांनी घ्या. मिळतोय कडे स्पेशल आणि फ्रेश सूप.